नमस्कार मॅम, तुमचे lokmat bhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
अंकशास्त्राच्या मदतीने आपण वैवाहिक जीवनामध्ये जे काही समस्या येतात त्यावर काही मदत घेऊ शकतो का?
ॲक्च्युली लिटरली तुम्ही एव्हरी ॲस्पेक्टमध्ये मदत घेऊ शकता. सगळ्यात पहिली असतो की जसं तुम्ही लोक जन्मपत्री बघून लग्न करतात, आम्ही सांगतो नंबर्स बघून, डेट्स बघून पण करा, कारण कम्पॅटेबल आणि इनकम्पॅटेबल नंबर्स असतात. सो it makes sense की तुम्ही जन्मतारीख पण बघा. पण तुम्ही जितके लोकांचं लग्न झालेलं आहे तुम्ही ऐकू नका, कारण ते झालेलं आहे. आता जे लोकांचं लग्न नाही झालेलं आहे आम्ही त्यांना टिप्स देऊ शकतो.
जसं की
फॅमिली ऑफ नंबर्स असतात. तुम्ही पण बघितलं असेल कोणाबरोबर तुमची एकदम मित्रता एकदम इन्स्टंटली, जसं आपण दोघी पहिल्यांदा बोल बोललो इतका वेळ आम्ही फोनवर बोलत होतो. So you feel that connect somewhere.
Connect करणे,
कधी कधी इतके वर्षापासून आम्ही कोणाला ओळखतो, असं वाटतं हे काय आहे, like that we don't understand that person, because numbers खूप महत्त्वाचे आहेत. जर तुमचा बर्थ डेट वन आहे तर तुम्हाला best combination two and seven आहे. जर तुमचं बर्थ डेट टू आहे तुम्हा तुमचं बेस्ट आहे one two six and seven. Three number, आता थ्री सिक्स नाईन हे ग्रुप आहे. थ्री सिक्स नाईन एकमेकांबरोबर लाँग ड्युरेशनपर्यंत चालतं आहे, पण तिकडे पण भांडण होताच आहे. असं नाही आहे की भांडण नाही होणार, but what is the meaning of compatibility, की भांडणं होऊनसुद्धा we are again together, divorce होत नाही तसं. सो थ्री सिक्स नाईन हे ग्रुप आहे. फोर फोरसाठी वन टू सिक्स सेवन सगळ्यात बेस्ट. फाईव्ह नंबरला मी नेहमी म्हणते जोकर. जोकर पत्ता कुठे पण तुम्ही फिक्स करू शकतात. फाईव्ह नंबरचे लोक फ्लेक्सिबल मस्त असतात and they can actually gel with everybody.
फ्लेक्झिबल.
Sir त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे एनी नंबरशी, फक्त नाईन थोडं अवॉइड केलं की बरं आहे. सिक्स नंबरच्या लोकांना again three six and two, nine पण तुमचाच नंबर आहे, पण you can avoid if possible. Seven नंबरच्या लोकांसाठी असतो one two six and seven. आठ नंबरच्या लोकांना सगळ्यात पहिले तर लेट लग्न केलं पाहिजे and make sure partner is of a good birth date like one three five six. आठ नंबरच्या व्यक्तींना लग्न लवकर सूट करत नाही. मोठे एक्झाम्पल आमचे प्रधानमंत्री. सो लग्न सूट केलं नाही त्यामुळे सेवन्टीन्थ ऑगस्ट आहे त्यांचं बर्थडे, सो लग्न नाही सूट केलं म्हणून he is where he is today. So one three five six तरी पण तुमच्यासाठी चांगले आहेत. नाईन नंबरला फक्त three and six. Nine number active number असतो, सलमान खान, ब्रूस ली, जॅकी चॅन, खल्ली. सो त्यांच्यासाठी partnership again is very difficult. So only three किंवा सिक्स.